नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत उद्योजकतेच्या विकासाचा कार्यक्रम जो शासनानं हाती घेतलेला आहे, त्यातला तिसरा मुद्दा कृषी पर्यटन. याच्या आधी आपण बघितलेला पहिला मुद्दा याच्यामध्ये स्टार्टअप इंडिया म्हणजे सुरुवात, उद्योजकतेचा विकास करत असताना कशा प्रकारे सुरुवात, काय निकष आहे ते सांगितलेलं आहे. दुसरा मुद्दा या ठिकाणी सांगितलं आहे स्टँडअप इंडिया, त्याच्यामध्ये आपल्याला पात्रता सांगितलेली आहे, कशा प्रकारे आपल्याला कर्ज मिळू शकतं, कशा प्रकारे आपलं भांडवल असावं, हे सगळं याच्यामध्ये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. <clears throat> त्याच्यानंतर आता आपण उद्योजकतेच्या विकासासाठी जो स शासनानं राबवलेला नवीन उपक्रम आहे, तिसरा उपक्रम आहे, तो आहे कृषी पर्यटन. <clears throat> आपल्याला माहिती आहे <clears throat> Bharat देश हा कृषीप्रधान देश आहे, पूर्णतः दे शेतीवर अवलंबून आहे. परंतु मध्यंतरीच्या काळात लोकांचं म्हणजे जनतेचं शेतीवरून लक्ष थोडंसं कमी झालेलं आहे आणि नोकरीच्या पाठीमागं जर जास्त प्रमाण झालेलं आहे. आता सद्यस्थिती काय आहे की नोकरी पहिल्यापासून कायमच आपण म्हणतो आपल्या देशामध्ये नोकरी मागणाऱ्यांची संख्या जास्त आहे, नोकरी देणाऱ्यांची संख्या ही कमी आहे. म्हणून याच धर्तीवर प्रत्येकांना नोकरी देणार कशी, कुठे देणार, को कुठली नोकरी देणार हा प्रश्न उद्भवलेला आहे. त्याच्यानंतर जरी एखाद्याला व्यवसाय करायचं म्हटलं तर नेमका कोणता व्यवसाय करणार आहे, करू शकतो, हे सगळं विचारात घेऊन शासनाने हा कृषी पर्यटन हा सुद्धा एक उद्योजकता विकासासाठी हा एक उपक्रम राबवलेला आहे. कारण लोकांना शेतीची ओढ लागावी, शेतीची माहिती व्हावी यासाठी हा उपक्रम राबवण्यात आहे, जेणेकरून आपल्या हा जो कृषीप्रधान देश आहे हा पूर्णपणे विकसित व्हावा आणि त्याचं महत्त्व लोकांना पटावं यासाठी हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. <clears throat> तर आता याचा अर्थ सांगितलेला आहे बघा या ठिकाणी. सध्याच्या यांत्रिक युगात बऱ्याच लोकांना ते खात असलेल्या अन्नधान्याचे उत्पादन कसे केले जाते किंवा ते कुठल्या भागातून आलेलं आहे याची कल्पना नसते. कृषी पर्यटन व्यक्तींना मातीशी पुन्हा जोडले जाण्याची आणि स्थानिक खाद्यपदार्थांच्या अनुभवाची संधी उपलब्ध करून देते. कृषी व्यवसायात फळे तोडणे, मधमाशी पालन, गाईचे दूध काढणे आणि इतर शैक्षणिक कामांचा समावेश होतो. आता एवढं धावपळीचं जीवन झालेलं आहे मध्यंतरीच्या काळामध्ये की लोकांना शेतीविषयी काहीही माहिती नाही आहे. एक का या पिढीला तर शेतीचं उत्पादन नेमकं कशा प्रकारे येतं, काय असतं हे सुद्धा काही माहिती नाही आहे. त्यामुळं शासनानं हा उपक्रम एक खरोखरच एक खूप चांगला उपक्रम राबवलेला आहे की लोकांना शेतीविषयी माहिती मिळावी, आपण जे अन्न खातोय ते कुठल्या भागातून येतं, गहू कुठं पिकतं, तांदूळ कुठं पिकतं, हे त्याचं वैशिष्ट्य काय, हे सगळी माहिती त्यांना मिळण्यासाठी हा उपक्रम हा राबवलेला आहे. त्याचबरोबर व्यवसाय करण्यासाठी सुद्धा आता शेळीपालन असू दे किंवा मधमाशी पालन असू दे, हे शेतीच्या आधारावरती असणारे उद्योग म्हणजे करण्यासाठी स्थानिक लोकांच्यासाठी उद्योग करण्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. कारण जर ग्रामीण भागातील लोकांना तिथं जर नो म्हणजे त्यांच्या उपजीविकेसाठी काही ना काही तर काम करावं लागत असतं, मग हे काम जर त्यांना मिळालं नाही तर त्यांची उपासमार होऊ नये, त्यांची उपजीविका व्हावी त्याकरता हा कृषी पर्यटन हा एक उपक्रम राबवलेला आहे, जेणेकरून शहरातील लोक शेतीकडे ओढ घेऊन किंवा शेती ज्याला आपण म्हणतो की विकेंडला फार्म हाऊसवरती किंवा असं निवांत ठिकाणी जाणं बरं वाटतं. मग अशा प्रकारे हे जाणून घेऊन हा उपक्रम राबवलेला आहे, जेणेकरून लोकांना शेतीची माहिती वगैरे होईल. कृषी पर्यटन सामाजिक आणि स्थानिक आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या मार्गावर केंद्रित आहे. त्यांच्या शेतीच्या उत्पादनात वैविध्य आणण्याची आणि शेती उत्पन्नाला पूरक गरज असलेल्याची ओळखून अनेक शेतकरी कृषी उत्पादनाच्या शेतीच्या दीर्घकालीन शाश्वती करण्यासाठी एक उत्पन्नाचे पर्याय मानतात. ज्यांच्याकडे शेती आहे ते आपली शेती करून आपली उपजीविका करतात, त्याच्यातून उत्पन्न मिळवतात. परंतु ज्यांच्याकडे कमी शेती आहे तो सुद्धा हा घटक महत्त्वाचा आहे. या ठिकाणी पुढे सांगितलं आहे बघा, थॉमस जेफरसन यांनी म्हटलेलं लहान जमीनदार हा राज्यातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे, कारण त्याला रोजगार मिळणं गरजेचं आहे, त्याची उपजीविका होणं गरजेचं आहे, त्याला त्याच्या जमिनीतून पुरेसं उत्पन्न मिळणं गरजेचं आहे, तरच तो त्याचा विकास हा करू शकतो आणि त्याचा आपल्या वैयक्तिक विकास झाला तर आपल्या प्र म्हणजे टप्प्याटप्प्याने विचार करत गेला तर देशाच्या विकासात मदत होत असते. म्हणून हे जे शेतीवर अवलंबून असणारे जे उत्पादन आहेत, उद्योग आहेत, याला प्रोत्साहन देण्यासाठी कृषी पर्यटन हा एक उपक्रम राबवलेला आहे. आता याची व्याख्या काय सांगितली बघा, शहरवासीय शहरवासियांना किंवा शहरी रहिवाशांना विश्रांतीसाठी आणि मनमौजेसाठी शहरी रहिवाशांना विश्रांतीसाठी आणि मौजमजेसाठी ग्रामीण भागात आणण्याची कल्पना म्हणजे कृषी पर्यटन होय असं सांगितलेलं आहे. ओढ लागावी, शहरी भागातील लोकांना ग्रामीण भागाची ओढ लागावी आणि ग्रामीण भागात त्यांनी यायला लागल्यानंतर ग्रामीण भागाच्या उद्योजकतेचा विकास होऊ शकतो, त्यांना लागणाऱ्या वस्तू तिथं मिळू शकतात. त्यामुळे कृषी पर्यटन हा उपक्रम सांगितलेला आहे, हा उप उपक्रम सांगितलेला आहे. कृषी पर्यटन म्हणजे असा व्यावसायिक उद्योग जसे की कार्यरत शेती, कुरण शेती किंवा कृषी यातून मन पर्यटकांचे मनोरंजन होते, तसे मालकासाठी पूरक उत्पन्न ठरते. एखाद्या डोंगराळ भागात किंवा शेती भागामध्ये जर पर्यटन करण्यासाठी किंवा अशा दुर्गम भागात जर पर्यटनासाठी गेलं तर तिथं त्या लोकांना हव्या असलेल्या वस्तू मिळण्यासाठी तिथली लोकं काही ना काहीतरी उद्योग करू शकतात, काहीतरी त्यांच्या उपजीविकेसाठी किंवा त्या आलेल्या लोकांची सोय होण्यासाठी काही व्यवसाय करू शकतात. मग त्याच्यामुळं एकतर शेतीविषयी पण शहरी लोकांना माहिती मिळते आणि त्या ग्रामीण भागातील लोकांनासुद्धा या ठिकाणी उत्पन्न मिळते. म्हणून या ठिकाणी कृषी पर्यटन हे चांगला उपक्रम सांगितलेला आहे. देशात देशात कृषी पर्यटनाचा विकास व संवर्धन करणारे महाराष्ट्र हे अग्रणी राज्य आहे. कृषी पर्यटनाची व्याख्या मोठ्या प्रमाणावर केली आहे. शेतीवर आधारित कोणतेही कार्य जे पर्यटकांना आकर्षित करतात त्यास कृषी पर्यटन असे म्हटले जाते. कृषी पर्यटनाला नीचे पर्यटन असेही म्हटले जात असते. नीचे म्हणजे या ठिकाणी जे शांत ठिकाणी किंवा अशा ठिकाणी जे जाणं ला नीचे असं म्हटलं जातं. असं जिथं काय म्हणतात की रहदारी नाही, दगदग नाही, त्या परिसराला नीचे असं संबोधलं जात असतं. म्हणूनच इथं शेती हा कसं आहे, रहदारीचं ठिकाण नाही, दगदग धावपळ असं काहीच नाही, शांत वातावरण असतं, म्हणून त्याला नीचे पर्यटन देखील असं म्हटलं जातं. कृषी पर्यटन Bharat, Australia, Canada, America, Philippines इत्यादी जगाच्या बऱ्याच भागात वाढलेला उद्योग आहे. उत्पादनांची वाढ आणि विक्री करण्याव्यतिरिक्त शेती व्यवसाय, व्यवसाय नियोजन, जमिनीचा विकास, कर्मचाऱ्यांचे व्यवस्थापन, नोंदी ठेवणे, नियमांचे माल पालन करणे, पिकांचा वि विमा काढणे आणि पावसाळ्याच्या तव दिवसांची तयारी आणि सेवानिवृत्ती या सर्व गोष्टी शेती व्यवस्थापनमध्ये समाविष्ट होत असतात. तर कृषी पर्यटन हा उपक्रम फक्त भारतातच नाही तर विकसित देशामध्येही मोठ्या प्रमाणात राबवला जात असतो. जसं की इथं सांगितलेलं आहे, ऑस्ट्रेलिया, कॅनडा, अमेरिका, फिलिपाईन्स हे प्रगत राष्ट्र आहेत. या देशातसुद्धा <clears throat> कृषी पर्यटन हा उपक्रम राबवलेला आहे. आता कृषी पर्यटनामध्ये म्हणजे नेमकं काय केलं जातं असं, कृषी पर्यटन म्हणजे काय, जिथं उत्पादनाची वाढ आणि विक्री करण्याव्यतिरिक्त म्हणजे उत्पन्न, शेतीतून उत्पन्न घेऊन ते विकण्याच्या व्यतिरिक्त त्या शेतीमालाचं व्यवसाय करत असताना ते नियोजन करणे, त्या आपल्या शेतजमिनीचा विकास कसा करावयाचा, त्याचबरोबर शेतामध्ये काम करणाऱ्या लोकांचे व्यवस्थापन, त्यांच्या नोंदी ठेवणे, कामाकरता येणाऱ्या लोकांच्या नोंदी, हे सगळं त्या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नियमांचं पालन करणे, पिकांचा विमा करणे, का पीक विमा जे म्हटलं जात असतं ना, ते सगळे याच्यामध्ये त्यांनी समाविष्ट केलेलं आहे. आता आपल्याला माहीत आहे शेती ह्या पूर्णपणे पावसावरती अवलंबून आहे. मग पावसाळी दिवसांची तयारी कशा पद्धतीने करायची, पाऊस पडत असताना आपल्याला शेत कुठलं कशा प्रकारे कुठलं म्हणजे शेतीचं उत्पादन कशा प्रकारे घ्यायचं, हे सगळी तयारी आधीच पूर्वतयारी करून घ्यावी लागत असते. याचा देखील याच्यामध्ये समावेश केलेला आहे. हे सगळं शेती व्यवस्थामध्ये व्यवस्थापनामध्ये हे समाविष्ट केलेलं आहे. आता उपक्रम सांगितलेलं, कृषी पर्यटन उपक्रम कोणते? कृषी पर्यटन आणि निसर्ग पर्यटनात पुढील घटक येतात ते सांगितलेलं. कुठले? मैदानी खेळ म्हणजे ट्रेकिंग, मासेमारी, शिकार, वन्यजीव अभ्यास, घोडा चालवणे, हे सगळे कृषी पर्यटनामध्ये सांगितलेले आहेत. म्हणजे जेणेकरून इथं कुठल्याही म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान किंवा गाडी याचा वापर न करता, पोल्युशन न निर्माण करता आपल्याला आपल्या जीवनाचा आनंद किंवा एक रिलॅक्सेशन एक निवांतपणा येण्यासाठी हे आपण अशा प्रकारचे ट्रॅकिंग वगैरे करू शकतो. हे शेती भाग ग्रामीण भागामध्येच गेल्यानंतर हे शक्य होणार आहे. मासेमारी, ट्रेकिंग वगैरे हे जे म्हणतो आपण, आता आता आपण बघत आहोत म्हणजे व्हॉट्सअपला वगैरे बऱ्याचशा न्यूज येतात, बरेचसे लोक आहेत ते ट्रेकिंगकडे वळलेले आहेत, शेतीकडे वळलेले आहेत, कारण लोकांना आता दगदग जरा फारशी नको झालेली आहे. त्यामुळे हा एक उपक्रम खरोखर खूप एक चांगला राबवलेला आहे. त्याच्यानंतर दुसरं शैक्षणिक अनुभव, भात लागवड, चुलीवरच्या स्वयंपाकाचा अनुभव, शेती अनुभव, चुलीवरील जेवण मिळेल असं मोठमोठ्या हॉटेलमध्ये आता बॅनर लावले जात असतात, कारण चुलीवरच्या जेवणाला एक वेगळीच चव असते. म्हणून ते शैक्षणिक अनुभव म्हणजे शालेय सहलीसुद्धा अशा ग्रामीण भागात किंवा अशा डोंगराळ भागातच नेले जात असतात की जेणेकरून तिथल्या वातावरणाचा, परिसराचा आपल्याला अभ्यास करता यावा, तिथं कशा प्रकारे शेतीची लागवड, जे काही पीक असेल, आता भात असेल तर भात लागवड, तिथल्या चुलीवरील स्वयंपाकाचा अनुभव कशा पद्धतीनं आहे, शेती अनुभव काय आहे, हे सांगण्यासाठी हा उपक्रम राबवलेला आहे. त्यानंतर करमणूक. आता महाराष्ट्रात हुरडा पार्टी सारखे कापणी सण. आता हुरडा पार्टी जो ज्वारीचा हुरडा बनवतात ते ज्वारी काय म्हणतात ते ज्वारीचे पीक आल्यानंतर जे कोवळे ज्वारी असतात ते भाजून त्याचा हुरडा करणे ही एक पार्टी. हे आपल्या नवीन जनरेशनला किंवा नवीन पिढीला हे काहीच कल्पना नाही. ही कल्पना किंवा हे जे कन्सेप्ट आहे, ही संकल्पना आहे, हे माहिती करून देण्यासाठी अशा प्रकारचे कृषी ट कृषी पर्यटनामध्ये उपक्रम राबवण्यात येत असतात. आदरातिथ्य सेवा, ज्याला शेतात राहणे, प्रवास मार्गदर्शक, बाह्य सेवा असं म्हटलं म्हणजे तिथं दिल्या जात असतात. आदरातिथ्य तिथले लोकां म्हणजे आलेल्या लोकांकरता माहिती देण्यासाठी प्रवास मार्गदर्शक, ज्याला आपण गाईड म्हणत असतो, शेतात राहण्यासाठी जे कॉटेजेस बांधणे, बाह्यसेवा ज्या काही आहेत, मोबाईलपासून दूर, टी व्ही, मोबाईल हे सगळ्या गोष्टीपासून आपण लांब, निवांत शांत डोकं असं या ठिकाणी आपल्याला म्हणजे रिलॅक्सेशन मिळू शकतं. असे याच्यामध्ये यो म्हणजे उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. अशा प्रकारचे घटक याच्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत. शेतीवरील थेट विक्री, डायरेक्ट शेतात जाऊन भाजीपाला बाजारपेठेत न आणता आपण जाऊन डायरेक्ट तिथंसुद्धा घेऊ शकतो. बरेचसे लोक आहेत डायरेक्ट थेट विक्री, शेतामध्ये जाऊन ताजा भाजीपाला घेऊन यायचा, अशा प्रकारसुद्धा त्या ठिकाणी उपक्रम राबवण्यात येतात. शेतात या फळे फुले तोडा कार्यक्रम आणि रस्त्यालगत दुकान असं सांगितलेलं. म्हणजे काय, तिथल्या तिथं घ्यायचं, शेतकरी काय करतो, तिथल्या तिथं तुम्हाला भाजी तोडून लगेच इम इमिजिएटली देत असतो. तर अशा प्रकारे कृषी पर्यटनामध्ये उपक्रम राबवण्यात येत असतात. समाधानी ग्राहक नक्कीच परत येतात, ते त्याच्या मित्रांना इतरांना आनंदाने आपले अनुभव सांगतात.
पर्यटकांना न्याहारी खाद्य देऊन पर्यटन शुल्कात वाढ होते. ते शेतात पिकवलेल्या उत्पादनाची प्रशंसा करतात, उत्पादनाची निवड करतात, जसे की दूध किंवा लोण्याचे पदार्थ, ताजे खाद्य, ताज्या फळांचा रस, ज्याला आत्ता सध्या एक नवीन ऑर्गॅनिक सेंद्रिय सगळं लोकांचा त्याच्याकडं कल वाढलेला आहे. सेंद्रिय गूळ, सेंद्रिय भाजीपाला, म्हणजे जेणेकरून असं बाजारपेठेत आणून त्याच्यावरती केमिकल फवारणी करून त्याला बरेच दिवस ताजं ठेवून हे असलं खाण्यापेक्षा शे डायरेक्ट शेतात जाऊन खरेदी करणे, म्हणजे एखादी व्यक्ती जर गेली अशा ठिकाणी तर ती नक्कीच परत येत असते आणि आपल्या नातेवाईकांना किंवा आपल्या म मित्रमंडळींनी या गोष्टीविषयी कौतुकानं सांगत असते की बाबा असं असतं, तसं असतं, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. ते बघून इतर व्यक्तीसुद्धा प्रोत्साहित होतात आणि जाण्यासाठी तयार होत राहतात. म्हणूनच हा कृषी पर्यटन, त्यामुळं आणखीन कृषी पर्यटनाचे विकासास चालना मिळते, आणखी अधिकाधिक पर्यटन करण्याची लोकांच्यामध्ये इच्छा निर्माण होते. वेळ आणि सर्जनशीलता देऊन शेतकरी आपला करमणूक उद्योग वाढवू शकतात. स्पर्धा, प्रौढ आणि मुलांचे वर्ग किंवा खेळ यासारखे मजेदार मनोरंजक कार्यांचा समावेश करतात. मुलांना वेताचा झोका, भोपळा रंगविणे, बुजगावणे बनवणे आवडते. प्रौढ लोक ऐतिहासिक प्रदर्शन किंवा चित्रकला स्पर्धा किंवा औषधी वनस्पतीवरील वर्गाचा आनंद घेऊ शकतात. म्हणजे तिथं आल्यानंतर तुम्ही एखाद्या ठिकाणी जर निवांत जागी असं पर्यटनासाठी जर गेला तर त्या ठिकाणी तिथली लोकं अशा प्रकारचा व्यवसायसुद्धा करू शकतात की जे लहान मुलांना आवडतील. कारण लहान मुलं आत्ता सध्याच्या मुलांना मातीत खेळून माहिती नाही आहे, जो तो आता मोबाईलवरच असतो. मग याच्यातून बाहेर काढण्यासाठी हा उपक्रम खूप चांगला आहे. मुलांना मातीशी जोडलं जात असतं, प्रत्येक व्यक्तीला मातीशी जोडलं जात असतं, शेतीतून पीक कसं घेतलं जात असतं हे माहिती होतं. त्या ठिकाणी मग शेत म्हणजे जे ग्रामीण भागात आहेत, जिथं पर्यटन स स्थळ केलेलं आहे त्या ठिकाणी तिथले ग्रामीण लोक आहेत ते झोक झोका बांधू शकतात मुलांच्यासाठी. म्हणजे ही एक वेगळीच मजा असते. त्या याचा शहरी भागातील लोकांना खूप ओढा आहे आणि त्याची जाणीव निर्माण झाली तर सगळ्या लोकांचा हा कल हा ग्रामीण भागाकडे होऊ शकतो. कारण सगळेच जर शहरात आले तर ग्रामीण भागात राहणार कोण, ग्रामीण भागातल्या लोकांचा विकास होणार कसा? म्हणून ग्रामीण भागातील लोक हे तिथंच राहून त्यांचा स्वतःचा विकास करावा याकरता सरकारनं हा एक कृषी पर्यटन उपक्रम राबवलेला आहे, जेणेकरून शहरातील लोक निवांत वेळी निवांत होण्यासाठी किंवा सुट्टी घालवण्यासाठी शहराकडे येतील आणि अशा प्रकारची सर्व मौजमजा घेऊ शकतील. यासाठी कृषी पर्यटन हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा या ठिकाणी सांगितलेला आहे अंतर्गत उद्योजक.
आता इथं ब्रॅकेटमध्ये फक्त जाणून घेण्यासाठी म्हणून आपल्याला सांगितलेलं आहे, हे आपण वाचायचं आहे. वुमन एंटरप्रेनरशिप प्लॅटफॉर्म, महिलांना जे उद्योजकता निर्माण करण्यासाठी, कारण बऱ्याचशा महिला आहेत ह्या सक्षम आहेत, त्या स्वतःच्या पायावर काहीतरी करू इच्छितात, परंतु त्यांना प्रॉपर चॅनल हे मिळत नाही, प्रॉपर मार्गदर्शन हे मिळत नाही. त्याकरता ही इथं माहिती दिलेली आहे. ही माहिती वाचायची आपल्याला. <clears throat> जर कुणाला भविष्यात व्यवसाय करावयाचा असेल तर ह्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. तर त्या हे फक्त आपल्याला काय आहे जाणून घेण्यासाठी आहे. हा अभ्यासक्रमातील घटक नव्हे, हा तुमच्या जनरल नॉलेजमध्ये किंवा इतर माहितीकरता इथं दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढचा घटक सांगितलेला आहे या ठिकाणी अंतर्गत उद्योजक. आता अंतर्गत उद्योजक म्हणजे काय या ठिकाणी सांगितलेलं आहे बघा. <clears throat> अंतर्गत उद्योजक हा एक असा कर्मचारी आहे ज्याला स्वतःच्या नाविन्यपूर्ण व सर्जनशील कल्पना अंमलात आणण्याचा अधिकार तसेच त्या अंमलात आणण्यासाठी संघटनेचा पूर्ण पाठिंबा असतो. म्हणजे अंतर्गत उद्योजक म्हणजे एखाद्या व्यवसायामध्ये काम करणारी ती स्वतः व्यक्ती. लक्षात आलं? जो व्यवसाय करणारी ती स्वतः व्यक्ती, त्याला पूर्णपणे स्वातंत्र्य असतं स्वतःच्या व्यवसायामध्ये काय करायचं, कशा पद्धतीनं करायचं, किती करायचं, हे स्वातंत्र्य संपूर्णतः त्याच्याकडे जवळ असतं आणि त्याचा तो परिपूर्ण उपयोग करतो. त्याच्या कल्पना किंवा उत्पादनाने कंपनीला लगेच महसूल मिळवून देईल किंवा देणार नाही असे असतानाही त्या कर्मचाऱ्याला त्याचा पगार मिळत राहतो, जेणेकरून तो त्या ठिकाणी एक मालक मालकच असल्यासारखं असतो. भलेही संस्थेला नफा हो अगर न हो, परंतु तो काम हा त्या ठिकाणी करतच राहतो आणि त्याचे त्याला त्या ठिकाणी उत्पन्न मिळत असते. म्हणूनच उद्योजक व अंतर्गत उद्योजक यातील महत्त्वाचा घट फरक म्हणजे उद्योजक आर्थिक जोखीम पत्करतो, तर अंतर्गत उद्योजकाला स्वतःच्या खिशातून भांडवल गुंतवावे लागत नाहीत. म्हणजे एखादा व्यावसायिक आहे, त्या थोडक्यात हे एखाद्या व्यावसायिकाच्या हाताखाली नोकरी केल्यासारखा हा प्रकार आहे. तो तिथं स्वतः मालक असतो. व्यवसाय करत असताना पूर्णतः निर्णय घेण्याची जबाबदारी ही त्याची असते आणि आपल्या व्यवसाय मालकाला जो जोखीम पत्करले या ठिकाणी सांगितलेलं आहे, भांडवल गुंतवणारी व्यक्ती वेगळी, जोखीम पत्करणारा हा मालक असतो, भांडवल गुंतवणारा हा मालक असतो, परंतु त्याच्या हाताखाली काम करणारी व्यक्ती ही काय करत असते, संपूर्ण व्यवसाय हा हाताळत असते. पूर्णपणे त्याच्या त्याला अधिकार दिलेले असतात कशा पद्धतीने हाताळायचा आणि त्याच्याकरता त्याला काय केलं जात असतं, पगार दिला जात असतो. भलेही व्यवसाय मालकाला किंवा उद्योजकाला नफा हो अगर न हो, परंतु ह्या अंतर्गत उद्योजकाला त्याच्या कामाचा मोबदला हा द्यावाच लागत असतो.
संघटना पायाभूत सुविधा उपलब्ध करून देते. बऱ्याच मोठ्या संघटनामध्ये संशोधन व विकासासाठी पूर्णपणे समर्पित विभाग असतात, जिथे कर्मचाऱ्यांना त्यांच्या सर्जनशील क्षमतांचा वापर करण्यास प्रोत्साहन दिले जात असते. असे मोठमोठ्या संघटनेमध्ये असे वेगवेगळे विभाग असतात आणि त्या विभागाअंतर्गत हे असे उद्योजक हे काम करत असतात. अंतर्गत उद्योजक असं म्हटलं जाऊ शकतं. याला आपण आपल्या भाषेमध्ये नोकरदारसुद्धा आपण म्हणू शकतो, परंतु इथं त्यांनी काय संबोधलेलं आहे, अंतर्गत उद्योजक असं म्हटलेलं आहे. एका मोठ्या उद्योजकाच्या हाताखाली काम करणारी व्यक्ती जिच्या तिला पूर्णपणे त्या व्यवसायाविषयी किंवा त्याच्या कामाविषयी पूर्णतः अधिकार दिलेले असतात, पूर्णतः सगळे काय म्हटलं जात असतं त्याला, काय कशा पद्धतीने अंमलात आणायचे, निर्णय घेण्याचे पूर्णतः त्याच्यावरती जबाबदारी दिली जात असते. अशी कल्पना नाविन्यपूर्ण उत्पादन संस्थेला मोठ्या प्रमाणात नफा मिळवून देऊ शकते. <clears throat> Kinetic India, Tata Motors, Infosys Technology या अशा कंपन्या आहेत ज्या अंतर्गत उद्योजकतेला चालना देतात. म्हणजे यांच्या हाताखाली जे वेगवेगळे विभाग आहेत, वेगवेगळे ट्रेन ते त्यांना या ठिकाणी काम देऊन त्यांच्याकडून काम करून घेतलं जातं. हे मोठमोठ्या कंपन्यांचे इथं उदाहरण दिलेले आहेत. आता इथं व्याख्या सांगितलेली आहे गिफोई इल यांची. अंतर्गत उद्योजक हे स्वप्नाळू असतात, जे संघटनेमध्ये अनेक प्रकारच्या नाविन्यपूर्ण कल्पना निर्माण करण्याची जबाबदारी लिलया स्वीकारतात. म्हणजे आनंदाने स्वीकारतात काम करण्याची जबाबदारी, आनंद स्वखुशीनं स्वेच्छेनं एखाद्याच्या हाताखाली काम करण्याची ज तयारी दर्शवतात असं सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांना देखील स्वतःचं काहीतरी करायचं असतं, परंतु भांडवलाअभावी ते करू शकत नाही, परंतु ती स्वतःची जी स्वप्न आहेत ती अशा माध्यमातून स्वतःची स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात. दुसरी व्याख्या सांगितलेली आहे हिसरिच आणि पीटर्स यांच्या मते सर्जनशील उद्योजकता म्हणजे आधीच अस्तित्वात असलेल्या उद्योजकतेचा अंतर्गत भाग, एखाद्या व्यवसायात असलेला अंतर्गत भाग किंवा एखादा विभाग, विभागामध्ये काम करणारी ती व्यक्ती, असं याला अंतर्गत उद्योजक असं म्हटलेलं आहे. अशा प्रकारे हे इथं प्रकरण संपलेलं आहे. पुढे याच्या आपल्याला दुसऱ्या पानावर हे सुद्धा फक्त जाणून घेण्यासाठी म्हटलेलं आहे, तुम्हाला तुमच्या ज्ञानामध्ये भर पडण्यासाठी इथं माहिती दिलेली आहे. अंतर्गत उद्योजकाविषयी या ठिकाणी माहिती दिलेली आहे, ते तुम्ही वाचू शकताय. ठीक आहे.